बायको ही बायको असते. जरी गाय दिसत असेल तरी ती गाय नसते. बायको ही बायको असते. नवऱ्यावर प्रेम आलं तर तिचे सर्वस्व असते. राग जर अनावर झाला तर नवरा काडी मोलही नसते. बायको ही बायको असते. जेव्हा बायको बोलते तेव्हा नवऱ्याला गुमान ऐकावं लागते, पण जेव्हा नवरा बोलतो तेव्हा ऐकायलाही तयार नसते. बायको ही बायको असते. बाहेर जेव्हा वावरते तेव्हा इतरांकरिता ती नवऱ्याच्या धाकात असते, पण खरं पाहता नवरा बाहेर वावरो की घरात, पण नवऱ्याला मात्र बायकोच्याच धाक असतो. इतर लोकांनी काही मागितल्यास तिला नवऱ्याच्या संमतीची गरज असते. खरं पाहता नवरा बायकोच्या संमतीशिवाय काहीच करत नसतो. बायको ही बायको असते. नवरा किती मोठ्या पदावर का नसो, पण बायकोशिवाय नवरा काहीच नसतो. नवरा बायकोचे नाते उंदीर मांजरासारखे का नसो, पण नवरा बायकोचे नाते दिवा व त्यातला पंतीसारखे असते. नवरा बायकोचे नाते एकमेकांचे पूरक असते. बायको ही बायको असते.